मंत्री आदिती तटकरे आणि मंत्री भरत गोगावले एकाच व्यासपीठावर. अलिबागमध्ये शासकीय कार्यक्रमाला दोघांचीही उपस्थिती. अँकर राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले आणि महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे आज व्यासपीठावर एकत्र पाहायला मिळाले. अलिबागमध्ये मुख्यमंत्री समृद्ध राज अभियानाच्या प्रशिक्षण कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभासाठी दोघेही एकत्र आले होते. महत्त्वाचं म्हणजे दोघांनीही एकमेकांच्या शेजारी बसत मनमोकळ्या गप्पा केल्याचं पाहायला मिळालं. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून दोघेही रायगडचा पालकमंत्रीपदाचे दावेदार आहेत आणि रायगडच्या पालकमंत्रीपदावरून शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वाद सुरू आहे. मात्र आज दोघेही एकाच व्यासपीठावर एकत्र दिसले. पालकमंत्रीपदाबाबत दोन्ही पक्षाचे नेते एकत्र बसून निर्णय घेतील, आम्ही दोघं रायगडच्या विकासासाठी एकत्र राहू असं आदिती तटकरे यांनी सांगितलं. तर आम्ही दोघं चांगल्या कामासाठी एकत्र आलो आहोत, यात कुणी राजकारण आणू नये अशी भूमिका भरत गोगावले यांनी मांडली.
रायगडकरांनी चांगला संदेश घ्यावा की चांगल्या कामासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. आमचे सर्व अधिकारी, जिल्हाधिकारी असतील, शिव असतील, आमच्या पोलीस अधीक्षक असतील, आमचे डेप्युटी शिव सगळेच. आणि हा जो विषय आहे हा संपूर्ण raigad जिल्ह्याच्या 15 तालुक्यातल्या ग्रामपंचायतींच्या संबंधित आहे की जेणेकरून ह्यामधले जर कुठल्या तालुक्यातल्या ग्रामपंचायती अग्रेसिव्ह झाल्या तर त्यांना चांगलं पारितोषिक मिळेल, त्यांचं नाव होईल. आणि त्याचबरोबर आम्ही जे काही काम करतोय त्याचा आम्हाला पण थोडासा त्याच्यामध्ये मोबदला आहे की बाबा आम्ही त्यांना काय सहकार्य केलं, काय नाही केलं शासन दरबारी. बाकी आमचे शिव मॅडम आहेत, कलेक्टर मॅडम, हे सगळेच आहेत की जेणेकरून त्या संबंधित आहेत त्या. आजची जी काय बाब आहे ही थोडीशी वेगळी आहे, ही त्याच्यामध्ये कोणी राजकारण आणण्याचा प्रयत्न करू नये असं मला वाटतंय.
ज्या वेळेला आमंत्रणाला विलंब होतो त्यावेळेला आम्ही दोघंही नसतो, पण साधारणपणे मला वाटतं हा तिसरा का चौथा कार्यक्रम असेल आणि पालकमंत्री पद आहे त्यावेळेला आमचे तिन्ही नेते त्या संदर्भात निर्णय घेतील. पण जिल्ह्याचा जिथं विषय येईल, जिल्ह्याला जिथं आमची दोघांची ज्या वेळेला गरज असेल त्यावेळेला आम्ही तितक्याच इच्छाशक्तीने आणि ताकदीने असणार आहे जिल्ह्यासाठी.